आताच हाती आलेल्या निकालानुसार प्रभाग क्रमांक 13मधून अमोल लांडगे हे वंचितचे उमेदवार जे आहेत ते विजयी झालेले आहेत. मला सांगा, काय भावना आहे, कशा पद्धतीची निवडणूक झाली आज? विजय जवळपास निश्चित आहे, अधिकृत घोषणा बाकी आहे.
वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आणि आमचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर सध्याच्या राजकीय वातावरणात BJP ज्या पद्धतीने या ठिकाणी जातीवादाचं राजकारण करत आहे, त्या राजकारणाला कुठंतरी विरोध म्हणून आणि वंचितांचा सन्मान वाढवण्यासाठी या देशामध्ये, Maharashtra मध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि आमचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर हे अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न करतायत. श्रद्धेय बाळासाहेबांचं वय एवढं होऊन सुद्धा बाळासाहेब आज एक दिवस सुद्धा घरी थांबत नाहीत. वंचितांच्या हितासाठी, वंचितांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अहोरात्र या ठिकाणी फिरताना आपल्याला दिसत आहेत. मी प्रभाग क्रमांक 13 आणि लातूरच्या जनतेचे धन्यवाद मानतो की वंचित बहुजन आघाडी आणि Congress च्या उमेदवाराला त्यांनी निवडून दिलंय आणि येणाऱ्या पुढच्या काळात हा आवाज बुलंद राहणार आहे आणि वंचितांचे प्रश्न हे आता इथून पुढच्या काळात नक्कीच सुटणार आहेत.
Congress युती झाल्यामुळे त्याचा फायदा झाला आहे?
Congress युती झाल्यामुळे फायदा तर झालाच आहे, पण वंचितांना जे त्यांच्या मनात भावना होत्या त्या भावना काढण्याचं काम आता या ठिकाणी झालेलं आहे.
Thanks for watching Ekmat Digital.